रेणापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यावर आली ऊस फुकून द्यायची वेळ. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील शेतातील उभा ऊस फुकून द्यायची वेळ अनेक शेतकऱ्यांवर आली आहे. मळवटी येथील ट्वेंटी वन सहकारी साखर कारखाना ऊस घेऊन जात नसल्याने रेणापूर तालुक्यातील खलंग्री शिवारातील शेतकरी वैतागले आहेत. शेतातील उभा ऊस जाग्यावरच वाळून जात आहे. या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा एस के न्यूज लातूर चॅनलने जाणून घेतल्या. काय आहेत ह्या त्यांच्या व्यथा, प्रत्यक्ष पाहूयात. हां मामा, हे तुमचा ऊस आहे का?
हो, माझाच आहे की हो.
हां, किती एकरमध्ये ऊस आहे?
माझं तीन एकर ऊस आहे हो साहेब.
तीन एकर आहे. मग कोणत्या स सभासद तुम्ही कारखान्याची?
मी ट्वेंटीचा सभासद आहे साहेब.
ट्वेंटीच आहे. हां, बरं, आतापर्यंत का बरं नेलं नाही ऊस?
पणगेश्वर.
अच्छा, आमचं ऊसाची तारीख येऊन गेली तरी बी त्यांनी आमचा ऊस नेना गेले. काय करावं आता, ह्याला फुकून द्यावं का काय करावं आता आम्ही?
वाळून चालला ऊस हा?
जा काय करावं का, वाळून गेलाय ऊस, काय करावं आता सांगा.
हं. बरं, का नाही नेलं तुम्ही? काय विचारपूस केली?
केली की सगळी विचारपूस.
हां
तुमच्या आता म, नोव्हेंबरचेच ऊस संपवलीत म्हणाले ती.
हां, मग आ
हं. आता नोव्हेंबर आमचा तर आता कसं नेतील, आता जानेवारी चालू झालाय, आता काय करावं आम्ही?
हां, मग ने नेतो म्हणाले का नाही?
आता ते नोव्हेंबरच्या आणि महिनाभर दोन महिने जाणार आहेत म्हणजे ऊस त्यांची.
हं, मग तोपर्यंत ऊस वाळून जाते का?
तर काय राहते आता या ऊसामध्ये सांगा की तुम्ही.
हं हं. तीन एकरमध्ये आहे का तुमचा ऊस?
तीन एकर आहे हो.
हं हं हं.
मग आता लवकर नेला तर बरं बघा, नाही तर काय करावं लागेल आम्ही.
हां
दोन तीन वर्षातून एक बार दुष्काळ पडायला आहे.
हं.
एक वर्ष चांगलं येतंय आणि एक वर्ष मध्यम.
हां हां,
काय शेतकऱ्याला उरलेलं आहे आम्हाला सांगा की.
बरं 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 आहे.
हं?
आणि हे ऊस नाही नेला तर मग तुमचं किती कि किती किती नुकसान होईल तुमचं?
का का- काय कसं भागावं आमचं या तीन एकर? दोन ते तीन लाखाचं तर सहज होतंय.
गजानन बोळंगे साहेब, तुम्ही किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहात. मग ह्या स शेतकऱ्यांच्या समस्येबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
गेले अनेक आंदोलन मी शेतकऱ्यांसाठी केले आहेत, ऊसाचे आंदोलन देखील केले आहेत. ऊसाचा ऊस जाऊन देखील शेतकऱ्याला कारखाना पैसे देत नाही. अजून देखील पणगेश्वर कारखान्याचे काही लोकांचे पैसे राहिलेत, पणगेश्वर लोकांच्या काही लोकांचे पैसे राहिलेत अजून.
हं.
दुसरा वर्षाचा ऊस तुटत आला तर काही लोकांचे पैसे राहिलेत. गोडायामधून एक गाव आहे इथं, त्यातला शेतकरी माझ्याकडे आलता, साहेब माझे पैसे राहिलेत म्हटले, पणगेश्वर कारखान्याने ऊस नेलाय, पंधराशे हप्ता काढतो म्हणले, काढ काय नंतर पंधराशे हप्ता काढला देखील. आणि सध्या अशी कंडिशन झाली आहे की इथं देवाने बी मारलंय, देवाने मारलंय आणि आता नेते लोकही मारत आहेत. म्हणजे देवाने मारलंय म्हणजे कसं काय की इथं मोठ्याच्या मोठं शेततलाव आहे, ते शेततलाव आमच्या दुर्दैवाने म्हणा भरलं नाही. कारेपूरचं शेततलाव आहे तेही भरलं नाही. आणि शेततळ्याच्या मध्ये गाव आहे आणि त्या शेततळ्याच्या अवलंबून ऊस लावलेला आहे.
शासन म्हणते ऊस का लावता, ऊस काय तर काय लावावं? सोयाबीनला चार हजार भाव आहे, तुरीचा भाव कमी केला, ज्वारीचा भाव कमी केला, शेतकऱ्यांना गहू पिकवला की भाव गव्हाचा भाव कमी होतो, शेतकऱ्याची तूर आली की तुरीचा भाव कमी होतो. मग शेतकऱ्यांना पिकवावं तर काय? जेवढे कारखाने आहेत सर्व नेत्याचे, भाजप, काँग्रेस, शिवसेना कुठलाही पक्ष असो, या सर्व नेत्यांना माझं आव्हान आहे, एक शेतकरी आणि शेतकऱ्याचा नेता म्हणून म्हणा, माझाही दोन एकर बाजूला आहे, तो देखील जात नाही, त्याला देखील पाणी नाही आहे. आणि कारखान्याला विनंती आहे की आपण जो गेट किंगचा ऊस ओढत आहे, जो पर जिल्ह्यातला ऊस जो ओढत आहे तो तुम्ही कमी करा आणि जो वाळत आहे ऊस याचा आढावा घ्या तुम्ही तालुका स्तरावर, ग्रामसेवक स्तरावर आणि तालुका स्तरावर आणि तहसीलदारामार्फत आढावा घ्या आणि तो ऊस तात्काळ न्या, नाहीतर ह्याच ऊसात जाऊन आम्हाला काडी लावून द्यायची वेळ येणार आहे बघा.
शिवारातील अनेक शेतकऱ्यांचा ऊस शेतामध्ये पडून आहे. मळवटी साखर कारखाना असो किंवा रेणापूर सहकारी साखर कारखाना असो, या साखर कारखान्याने या शेतकऱ्यांचा ऊस अद्याप नेलेला नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. आता हा जो ऊस आहे तो अक्षरशः ऊस शेतामध्ये पडून आहे आणि तो वाळून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांकडे शासन आणि हे साखर कारखानदार लक्ष देणार आहेत का नाही, हाच प्रश्न महत्त्वाचा आहे.